नमस्कार, TV NXT मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी श्रीधर कुलकर्णी. आता सोमवारपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. वाईटावर चांगलाचा चांगलाचा विजयाचं प्रतीक म्हणून हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. स्त्री शक्तीचा आदर करण्यासाठीही नवरात्र उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. नऊ दिवस विविध भाविक आपल्या आपापल्या परीनं हा उत्सव साजरा करत असतात, व्रत करत असतात, उपवास करत असतात. ही सर्व माहिती आपण जाणून जाणून घेण्यासाठी आज आपण मेघमाला जोशी यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं सर्व स्वागत आहे. आज आपण नवरात्राविषयी चर्चा करत आहोत. तर नवरात्राचा उपवास हा नेहमी कशा पद्धतीने करावा, त्याआधी घटस्थापना कशा पद्धतीने केली जाते याची आपण माहिती द्यावी.
सर्वप्रथम ही वाहिनी बघणाऱ्या सर्व दर्शकांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. या मुलाखतीची सुरुवात मी दोन ओळीचा दुर्गादेवीचा श्लोक म्हणून करेन.
हो, चालेल.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अशी ही आपली महागौरी, महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती हिचं पूजन करण्यासाठी आपण नवरात्री हा सण साजरा करत असतो. तर आत्ता जसं सरांनी विचारलं की विविध ठिकाणी ह्या पद्धती आपल्या आपल्या कुलाचाराप्रमाणे केल्या जातात. आता याच्यामध्ये नऊ दिवस नऊ रात्री असा देवीचा हा उत्सव स्थानिक परंपरेनुसार साजरा केला जातो.
तर नवरात्रामध्ये अश्विन प्रतिपदेपासून हा उत्सव सुरू होतो. मग याची सुरुवात ही घटस्थापनेने होते. मग घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य, त्याची पूजे पूजा कशी करावी आणि त्याचं काही शास्त्र आहे, आणि हा नऊ दिवस जो हे व्रत केलं जातं यामध्ये कोणकोणते नियम बंधन पाळावेत अशी सविस्तर माहिती तुम्ही आमच्या दर्शकांना द्यावी.
हो, नक्कीच. म्हणजे आता घटस्थापनेबद्दल आणखीन एक छोटीशी माहिती इथे मी सांगू इच्छिते की न घटस्थापना असते तर घटस्थापना किंवा नवरात्र म्हणतो तर ही दोन वेळा केली जातात. एक चैत्र महिन्यामध्ये केलं जातं आणि एक अश्विन महिन्यामध्ये केलं जातं. अश्विन महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत जे घटस्थापना करून दुर्गादेवीचा महोत्सव साजरा केला जातो त्याला नवरात्री असं म्हटलं जातं. तर आता या निमित्त कसं आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आपापल्या कुलाचार कुलपद्धती या ठरलेल्या असतात. तर यामध्ये प्राधान्याने वापरलं जाणारं साहित्य याचं बऱ्यापैकी आपल्या सर्व भगिनींना ह्याची माहिती पण असते, पण तरी सुद्धा आमच्या काही प्रेक्षकांसाठी आपण थोडक्यात इथे सांगूया.
बरोबर
म्हणजे काही ठिकाणी अखंड नंदादीपाचं प्रज्वलन केलं जातं, तसंच देवीला घटी बसवलं जातं, म्हणजे घटावर घट ठेवून बसवलं जातं.
बरोबर
तसंच काही ठिकाणी माती असते ना, म्हणजे शेतातून आणलेली माती आहे, तर त्याच्यामध्ये विविध धान्य पेरून त्यामध्ये तांब्याचा कलश किंवा मातीचा कलश ठेवून त्यावर माळा सोडल्या जातात आणि देवी घटी बसली आहे हा भाव मनामध्ये ठेवून, देवी आपल्या घरामध्ये आलेली आहे हा भाव ठेवून घरातले सगळेच जण म्हणजे पुरुष असू दे, महिला असू दे, मुलं असू दे, अत्यंत भक्तिभावाने ही उपासना करत असतात. तर ही उपासना करताना प्रत्येक जण आपल्या आपल्या श्रद्धेनुसार, भावानुसार हे व्रत पाळण्याचा प्रयत्न पण करतात. जसं की आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की काही जण गादीवर झोपत नाहीत, काही जण आपले चप्पल म्हणतो ना, वाहन आहे, तर ते आपण परिधान करत नाहीत.
हा बरोबर. हम्म.
तर देवीप्रती आपला भाव जागृत राहावा, सातत्याने तिचं स्मरण राहावं, जे काही मी करत आहे तर ते देवीपर्यंत पोहोचावं या भावाने हे सर्वजण अत्यंत मनोभावाने हे करत असतात.
आता घटस्थापना केल्यानंतर सर्व देवांची पूजा केली जाते, मग त्यानंतर ते नऊ दिवस देव हलवले जात नाहीत.
हो.
मग अशी काही प्रथा आहे की ते नऊ दिवस त्या देवांची म्हणजे पूजन केलं जात नाही आणि या काळामध्ये काही व्रत वेगवेगळी पाळली केली जातात, त्यामध्ये पोथी वाचन असेल किंवा जप असेल, तर याच्याविषयी काही सांगू शकाल?
हो, खूपच छान प्रश्न विचारला. आता प्रांतपरत्वे पुन्हा याच्यामध्ये थोडं थोडं भिन्नता अशी लक्षात येते.
हां.
म्हणजे काही ठिकाणी आपण असं बघतो की एकदा आपण म्हणतो की पानावर आपण देवतांना बसवलं की देव पण घटी बसलेले आहेत, त्यामुळे काही ठिकाणी देवतांचं पूजन म्हणजे रोजची जी पूजा आहे तर ती केली जात नाही.
हां. हां बरोबर. हां.
पण जर का आपण आपल्या महालक्ष्मी देवी मंदिरातलं जरी बघितलं तरी तिथे नियमित पूजन होत असतं.
होत असतं. अच्छा.
किंवा अनेक प्रांतांमध्ये असं आहे की फक्त देवीची पूजा आहे ती केली जात नाही, पण बाकी देवतांची पूजा केली जाते. म्हणजे तिथे असा भाव प्रत्येकाचा पुन्हा भावाचाच प्रश्न आहे की काही जण असं म्हणतात की देवता या देवीला मदत करत आहेत म्हणून त्यांना हलवायचं नाही, पण काही जण म्हणतात की ते देवीप्रतीचं त्यांची पण भावभक्ती आणि शक्ती वाढावी यासाठी त्यांना रोजच्या रोज त्यांना पूजन करणं हे आवश्यक आहे.
बरोबर आहे. हा बरोबर. बरोबर.
अशी पण श्रद्धा काही ठिकाणी प्रचलित असल्याने काही भागामध्ये अ, पूजन हे रोजच्या रोज केलं जातं.
आता देवीचं जे व्रत आहे ते करताना कोणत्या पोथी वाचाव्यात किंवा काय नामजप कोणता करावा?
हो, अ, पोथीमध्ये तर कसं आहे की काही पोथी या प्राकृत भाषेमध्ये आहेत, काही संस्कृत भाषेमध्ये आहेत.
बरोबर.
दुर्गा देवीची सप्तशती आहे तर ती पण संस्कृतमध्ये पण उपलब्ध आहे.
बरोबर.
ज्यांना उत्तमरित्या संस्कृत वाचता येतं ते अवश्य त्यांनी ह्या पोथीचं पूजन करू शकतो. पण आता काळ परत्वे काळ महात्म्य आपल्याला काय सांगतं, तर आता आपल्याला इतकंच शास्त्रशुद्ध पठण करता येईल, इतका वेळ बसून आपल्याला पोथी वाचन करताच येईल असं नाहीये.
हां.
तर मग काय करू शकतो, तर जास्तीत जास्त वेळ अगदी दिवसभरात जितका पण वेळ आपल्याला मिळेल तितका वेळ आपण श्री दुर्गा देव्यै नमः हा नामजप करू शकतो.
अच्छा. हां.
मग हा नामजप का करायचा, तर या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीचं म्हणजे देवीचं तत्व या पृथ्वी तलावर नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त कार्यरत झालेलं असतं.
बरोबर. हां. हां. अच्छा.
त्या तत्वाचा लाभ मला होण्यासाठी मी देवीला सारखं आळवलं पाहिजे, तिची आठवण काढली पाहिजे, तर देवीचं तत्व माझ्याकडे येणार आणि त्या तत्वाचा मला लाभ होणार.
हा. बरोबर. तर नवरात्रामध्ये ग्रामीण भागामध्ये काही देवळामध्ये लोक जाऊन वास्तव्य करतात आणि तिथं ते काही आपापले उपचार षोडोपचार पद्धतीनं हे करत असतात, विधी करत असतात किंवा पोथी वाचन करत असतात. मग या त्या त्या ठिकाणी ते नवरात्र बसलं असं म्हणतात. मग ही प्रथा काय आहे नेमकी?
म्हणजे आता आत्ताच आपण म्हटल्यासारखं सर की आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे.
हा.
आता आपण तुळजापूरचा विचार केला तर तिथे कसं लक्षात येतं की आता देवीची मंचकी निद्रा सुरू आहे, त्याच्यानंतर म्हणजे दसरा झाल्यानंतर ती घोर निद्रेमध्ये जाते.
सुरू आहे. हं. अच्छा.
मग आता ते त्या त्या भागानुसार, त्या त्या प्रांतानुसार जे काही तिथे सांगितलेलं आहे तर त्या भागातली ती मंडळी ते अगदी महत्वाचं पूर्ण आहे ते करत असतात.
हा.
फक्त ते इथे लक्षात काय घ्यायचंय की जे काही आपण करू ना तर ते खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने करणं आवश्यक आहे.
हा. हा. अच्छा, बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये आमच्याकडे असे आहे, तुमच्याकडे तसे असू दे, पण मी किती भावपूर्ण करतो, ते देवापर्यंत किती पोहोचत आहे, या गोष्टीला प्राधान्य आहे.
हा. हा. मग हे व्रत करत असताना काही नियम पाळावे लागतात. उदाहरणार्थ गादीवर झोपू नये, पादत्राणे घालू नये.
हो.
असंही करत असताना काही जण निर्जल उपवास करतात. ही काय प्रथा आहे?
बरोबर आहे. म्हणजे आता पूर्वीच्या काळी आपण बघतो की पूर्वी मनुष्याचं आयुष्य पुष्कळ होतं.
हो, बरोबर.
आयुष्याचा वापर तो दीर्घ अशी साधना करण्यासाठी पण करून घ्यायचा, म्हणजे हजारो लाखो वर्ष तपश्चर्या तेव्हा केली जायची.
हा. हा.
पण आताच्या कालाचा विचार केला तर आता आयुष्य मर्यादित झालेलं आहे.
हा. हा.
मग या मर्यादित काळामध्ये मला जर का देवतेची जास्तीत जास्त कृपा संपादन करून घ्यायची आहे तर काही जण काय करतात की हठयोग साधना म्हणतो ना, की अट्टहासाने काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी भगवंताकडून प्राप्त करण्यासाठी भावपूर्णरित्या सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कुळामध्ये सांगितल्याप्रमाणे उपवास म्हणा, ही व्रत म्हणा, ते अत्यंत भक्तिभावाने करत असतात.
हा. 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 बरोबर.
फक्त पुन्हा इथे मला हेच सांगावंसं वाटतं की आपण जे काही करत आहोत ना ते अतिशय मनापासून करूया. म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचा दिखावा नको किंवा आमच्याकडे हे असं असतं म्हणून नको.
बरोबर. हा.
तर या माध्यमातून मला देवीचं तत्व अधिकाधिक मिळालं पाहिजे, देवीची कृपा माझ्यावर झाली पाहिजे, हा भाव लक्षात ठेवून जेव्हा आपण हे सगळं करणार ना तेव्हा खऱ्या अर्थाने देवीची कृपा आपल्यावर होणार आहे.
हं. आता नवरात्र ने- उत्सव हा नेमका कशासाठी साजरा केला जातो? की पूर्वीच्या काळी अं, काही राक्षस त्रास देत होते साधू संतांना, देवदेवतांना. अशा काळात त्यांचा जो उपद्रव वाढला होता तो उपद्रव क्षमवण्यासाठी किंवा त्यांना कुठेतरी आळा घालण्यासाठी देवतांनी शेवटी देवीकडे प्रार्थना केली आणि त्यांनी तिथून पुढे मग ते युद्ध वगैरे झाले, अशी कथा आहे.
हो,
तर मग याच्यामध्ये नेमकं काय आहे?
अगदी बरोबर आहे. म्हणजे आपल्या पुराणामध्ये सुद्धा आपण बघतो की देवांइतकं महत्व देवीला सुद्धा आहे.
हा.
म्हणजे ज्या क्षणी देव क्षीण होतात त्या क्षणी असं म्हटलं जातं की महादेवी, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या अंशातून देवीचं रूप प्रगट झालेलं आहे.
हा. हा.
आणि तिने मग काय केलं की महिषासूर या नावाच्या दैत्याचा नऊ दिवस नऊ रात्री लढून शेवटी त्याचा म्हणजे त्याला ठार केलेला आहे.
बरोबर. हा. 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 विनाश केला
त्याचा नाश केला आहे आणि त्यातून सगळ्या त्या लोकाची म्हणजे आपल्या पृथ्वी लोकाची, मनुष्य जीवांची त्याच्यातून सुटका केलेली आहे.
हा. बरोबर.
त्या प्रती कृतज्ञता म्हणून आपण नऊ दिवस आणि नऊ रात्री हे व्रत अत्यंत मनोभावे करत असतो.
हा. बरोबर. आणि असंही पुराणात सांगितलं जातं की अं, रामालाही नारदानी हे नऊ रात्रीचं व्रत करायला सांगितलं होतं आणि ते केल्यानंतर त्यांनी रावणावर विजय मिळवला, म्हणून त्या प्रित्यर्थ हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो, अशी एक पुराणा काळा काळातील एक कथा आहे किंवा त्याची मान्यता आहे.
बरोबर. हो. विजय. बरोबर. कथा आहे. अगदी.
असं असलं तरी आता अलीकडच्या काळामध्ये नवरात्रोत्सव साजरा करताना कुमारिकांचं पूजन केलं जातं, तर याची काय पद्धत आहे?
हं. हो. म्हणजे आता आपण असं म्हणतो की कुमारिका आहेत तर त्या म्हणजे देवीचं रूपच आहेत.
हा. बरोबर.
म्हणजे त्यांच्या वयोमानानुसार त्या वेगवेगळ्या रूपामध्ये आपण तिची मनोभावे पूजा करत असतो.
बरोबर.
कुमारिका पूजन करणं म्हणजे प्रत्यक्ष देवतेचं पूजन केल्याचाच लाभ त्या जीवाला होत असतो. तो जीव जितक्या मनोभावे, जितक्या अतिशय मनापासून ही कृती करेल त्याला त्याचा तेवढा फायदा होतो.
बरोबर.
मग हे पूजन करताना काय आपण करतो की त्या कुमारिकेला घरी बोलवतो, तिचे चरण धुतो, म्हणजे साक्षात जगदंबा आहे असा भाव ठेवून तिचे चरण धुतले जातात.
हा. अच्छा.
तिचं हळदी कुंकू लावून तिला गजरा देऊन तिचं पूजन केलं जातं, तिला गोड खाऊ दिला जातो आणि काही भेटवस्तू दिल्या जातात. आणि मग तिची कृपा म्हणजे तिच्या माध्यमातून जे देवी तत्व तिथं आकृष्ट झालेलं आहे, जे प्रगट झालेलं आहे, त्याचा लाभ संपूर्ण घराला, करणाऱ्या व्यक्तीला व्हावा यासाठी, तिची कृपा व्हावी यासाठी मनोभावे प्रार्थना केली जाते.
बरोबर.
म्हणजे या नवरात्रामध्ये हा एक महत्वाचा असा जो म्हणूया विधी म्हणूया किंवा एक महत्वाची गोष्ट आपण या काळामध्ये करत असतो.
हो, बरोबर. बरं. तर नवरात्रामध्ये जसं कुमारिकेचं पूजन केलं जातं तसंच सुवासिनींसाठी सुद्धा कुंकुमार्चन हा एक विधी असतो. मग हा विधी अ, कशा पद्धतीने केला जातो आणि ते कुमा म्हणजे सुवासिनींसाठी बंधनकारक आहे का?
हा, आता कुंकुमार्चनाचा अर्थ काय आहे की कुंकवाने त्या देवीला स्नान घालणे, बरोबर आहे.
बरोबर.
मग आता आपण कुंकू आहे तर कुंकवाचा संबंध हा सुवासिनीशी असतो, म्हणजे सवाष्ण महिला असतात त्यांच्याशी असतो.
हा.
म्हणजे इथे बंधनकारक असं कुठल्याही शास्त्रात असं सांगितलेलं नाहीये, पण केलं तर त्याचा काय लाभ होतो की ते जे त्या दिवशी आपण म्हणतोय ना नऊ दिवसांमध्ये देवीचं तत्व एक हजार पटीनं कार्यरत आहे.
बरोबर. हा.
मग जेव्हा आपण एक एक चिमूटभर कुंकू आहे तिच्या चरणांपासून हळूहळू हळू आपण तिच्या मस्तकापर्यंत वाहत जातो, मग त्यावेळेला आपण जो नामजप करतो, जी प्रार्थना मनोभावे करतो, तर त्याचा जो सूक्ष्म परिणाम आहे तो त्या कुंकवावर पण झालेला असतो.
बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा आपण ते कुंकू वर्षभर वापरतो लावण्यासाठी तेव्हा वर्षभर आपल्याला ते दुर्गादेवीचं तत्व तिथं मिळत असतं.
बरोबर. हा.
त्याच्यामुळे असं तत्व आपल्याला वर्षभर मिळावं यासाठी आपण अवश्य कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे त्याचा खरोखर आध्यात्मिक स्तरावर आपल्याला लाभ पण होऊ शकतो.
नवरात्रामध्ये महिलांनी सुद्धा उपवास करावेत का आणि त्यांनी कोणते असं व्रत म्हणजे पोथी वाचन, स्तोत्र पठण असे उपक्रम राबवावेत किंवा भजन कीर्तन असे उपक्रम करतात, ते कशा किती दिवस करावेत किंवा नऊ दिवस करावेत?
हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे आता आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या कुळानुसार, म्हणजे आपल्याकडे तर हा कुळाचार म्हणूनच घटस्थापनेचा साजरा केला जातो.
हो.
तर महिलांनी प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये जी काही पद्धती आहे त्या पद्धतीने आपण उपवास आणि कीर्तन, भजन, नामस्मरण ह्या गोष्टी आपण अवश्य कराव्यात. याच्यामध्ये काही ठिकाणी कसं बघायला मिळतं की उठताना आणि बसताना उपवास असतात, म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना केली आहे त्या दिवशी आणि ज्या दिवशी आपण उठवणार त्या दिवशी.
हा.
आता याच्यामध्ये आणखीन एक भाग कसा लक्षात येतो की काही प्रांतांपरत्वे नवमीला, खंडे नवमीला घट उठवले जातात, तर काही प्रांतांमध्ये ते दशमीला उठवले जातात, दसऱ्याच्या दिवशी.
बरोबर. हा. हम्म.
तर मग तशा पद्धतीने बघायचं. आता अष्टमीच्या बाबतीत पण असंच आहे की काही ठिकाणी अगदी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी कडक उपवास केला जातो, होम हवन केलं जातं.
हा. बरोबर. अच्छा.
मग आता आता आपण जशी चर्चा करतोय की ही सगळी भक्तिगीतं आहेत, भावगीतं आहेत, भक्तिगीतं आहेत, तर ही आपण का करतो? तर देवीचं तत्व जास्तीत जास्त आकृष्ट करण्यासाठी, तिची कृपा संपादन करण्यासाठी.
हा.
कीर्तनातून आपण काय करतो तर तिची महिमाच सांगत असतो ना अनेक अनेक लोकांना, येणाऱ्या पुढच्या पिढींना.
बरोबर. हो. हम्म.
मग हे तर आपण करूच शकतो, पण त्याच्या जोडीला आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे त्याच्या जोडीला आपण काहीतरी वेळ, ठराविक तरी वेळ आपण कुलदेवतेचा म्हणा किंवा दुर्गा देवीचा जप अवश्य करूया या नऊ दिवसांमध्ये, म्हणजे त्याचा अधिक लाभ आपल्याला होऊ शकतो.
तर नवरात्र म्हटलं की देवीची विविध रूपं असतात. संपूर्ण देशभरात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी देवींची मंदिर आहेत. मग एक आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्ती करून काही देवीची नऊ रूपं प्रसिद्ध आहेत. ती ही देवींची नऊ नावं कोणती आहेत काय?
हो, आता साडेतीन पीठं तरी आपल्या महाराष्ट्रात आहेच आहेत आणि त्याच्या जोडीला शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि स्कंदरात्री अशा नऊ रूपांचं पूजनही आपल्या भागामध्ये केलं जातं.
हो. हा. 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 बरोबर.
तर साडेतीन पीठांचा महिमा आपल्याला माहितीच आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुळजापूर आहे, माहूरगड आहे, मणी आहे आणि आपलं कोल्हापुरातलं महालक्ष्मी देवी आहे.
आहे. आणि कोल्हापूरची. हो. हम्म.
तर अशा नऊ रूपांचं आणि साडेतीन पीठांमधल्या या देवतांचं पूजन आवर्जून या काळामध्ये केलं जातं.
अष्टमीला जागर केला जातो. त्या काळात विशेषतः महिला वर्ग हे घागरी फुंकणं वगैरे असे विधी होतात, म्हणजे कार्यक्रम होत असतात. ती प्रथा काय आहे नेमकी?
हो, म्हणजे हे काही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये घागरी फुंकण्याचा हा कार्यक्रम केला जातो. तिथे म्हणजे देवीचा मुखवटा तयार करून त्या अष्टमीच्या रात्री घागरी फुंकणे आणि त्या माध्यमातून देवीची साधना करणे आणि साधना करून तिचा कृपा आशीर्वाद मिळवणे, तर हा सवाष्ण स्त्रियांचा त्यामागचा हेतू असतो.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
तर हे म्हणजे आपल्याला शेवटी काय लक्षात घ्यायचंय की आपण कुठल्याही पद्धतीने जरी साधना केली तरी आपल्याला देवीची कृपा संपादन करून घेणं हा महत्वाचा भाग आपल्याला यातून साध्य करायचा आहे.
हा. बरोबर.
तर आपण जे काही करू ना, जे काही करू आपण, तर ते अतिशय मनोभावे, अतिशय मनापासून करूया, ह्या या माध्यमातून मला निश्चितच सांगावंसं वाटतं.
बरोबर. आता नऊ दिवस प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो. विशेषतः गुजरातमध्ये नवरात्र काळात गरबा हा खेळला जातो. म्हणजे हा ती एक प्रथा चांगली आहे, परंतु आता या गरबा उत्सवाला एक प्रकारचं वेगळं स्वरूप प्राप्त झालं आहे अलीकडच्या काळात, आधुनिक काळात. पूर्वीच्या काळी भक्तिगीतं म्हणत किंवा देवीची आराधना करत हा गरबा उत्सव केला जा होत असे, पण आता हा गरबा उत्सव एक प्रकारे तो इव्हेंट झाला आहे की काय असं एक चित्र आपल्याला समाजात दिसतं. म्हणजे आधुनिक काळामध्ये थोडीशी त्याला वेगळी जोड दिली आहे आणि हा एक प्रकारे थोडासा समाज मनाव समाज मनावर एक प्रकारचा वेगळा इव्हेंट बिंबवला जात आहे. आणि हा जो गरबा उत्सव आहे याविषयी तुम्ही काय सांगू शकाल?
अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय तसंच आपल्याला लक्षात येतं. आता ऍक्च्युली हा जो गर्भा आहे तर तो गर्भ म्हणजे काय, तर गर्भगृहात ठेवलेला जो दीप आहे, जो मातीच्या कलशामध्ये ठेवलेला आहे, त्याच्या भोवती देवीची भक्तिगीतं म्हणत म्हणत नृत्य करणं, त्याला गरबा असं म्हटलं जातं.
दीप आहे. हम्म. हा, असं म्हणतात. हम्म.
पण आज तुम्ही म्हणताय तसंच आपल्याला बघायला मिळतं की हा एक प्रचंड मोठा इव्हेंट झालेला आहे.
हा,
मुला मुलींचं भेटण्याचं एक स्थान तिथे झालेलं आहे आणि भक्तिगीतांचा तर तिथे दूर दूरपर्यंत संबंधच नसतो, नामस्मरणाचा संबंध नसतो.
बरोबर.
तर तिथे केवळ आणि केवळ चित्रपटाची किंवा बॉलिवूडमधल्या वेगवेगळ्या चित्रपटांची गीतं लावून मुलं आणि मुली अक्षरशः विचित्र अंग विक्षेप करत नाच करत असतात.
अच्छा. मी नृत्य. बापरे. हा.
तो गरबा नाहीये, तो विचित्र आणि अगदी किळसवाणा असा नाचच आहे असंच आपण म्हणू शकतो.
हा. हा.
पण त्यातून खरंच आपली देवीची आराधना होणार आहे का?
नाही नाही.
म्हणजे आपल्याला मूळ उद्देश काय आहे, आपल्याला काय सांगितलेलं आहे आपल्या संस्कृतीने, हे सगळं दूरच राहिलं आणि त्याला एक विकृत रूप, हिंदू सणांना एक विकृत रूप येण्याचं जे भाग आहे तर तो या माध्यमातून खूप लक्षात येतो.
हा. हा. अच्छा. हा हा.
तर आपण खरंच या माध्यमातून मला इथे खरंच असं सांगावंसं वाटतं की आपल्याला हे जे करायचं आहे ना, तर त्यातून खरंच माझी देवीची उपासना साधना होणार आहे का, हा भाग आपण कुठेतरी एक मिनिट विचार करायला हवा आणि तो विचार करूनच आपण अशा या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायला हवं.
हा. अच्छा. नवरात्रामध्ये वेगवेगळ्या देवींचं दर्शन घेण्याची एक काही आयोजन केलं जातं. म्हणजे कोल्हापूर भागामध्ये नवदुर्गा पण आहेत आजूबाजूला, त्याचंही दर्शन होत असतं. मग हे दर्शन घेत असताना या ठिकाणी भक्तिभाव अधिक असायला पाहिजे अशी एक धारणा आहे. पण हे असं चित्र आपल्याला दिसून येतं का की सहल म्हणून लोक जातात, बऱ्याच ठिकाणी देवीच्या दर्शनाला जाणं हा हा एक सहलीचा भाग म्हणून बनलेला आहे.
हो.
याविषयी काय आपलं मत?
हो, खरंच आहे. म्हणजे आता इथे लक्षात काय घ्यायचंय ना, जे कोणीच काहीच करत नाहीयेत आणि कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी सहलीला जातात, ते किमान मंदिरात तरी जातायत, हा भाग बघून तरी आपण संतुष्ट होऊया.
बर. हा. हो. बरोबर.
पण तुम्ही म्हणताय तो पण अतिशय महत्वाचा मुद्दा आणि सूत्र आहे की आपण ना सहल म्हणून खरं तर तिथे नाही जायला पाहिजे.
हा.
खरोखर त्या काळामध्ये त्या त्या देवीमध्ये जे तत्व जागृत झालेलं असतं त्याचा मला आशीर्वाद मिळावा, तो जो चैतन्याचा भाग आहे तो मला ग्रहण करता यावा, यासाठी मी हा ही जी यात्रा आहे नवदुर्गा, तर ती मी करत आहे.
हा. बरोबर. हा.
ती संपूर्ण यात्रा करत असताना माझं नामस्मरण सुरू आहे. मी कोणावरही टीका करत नाहीये, कोणाचं उणं धुणं काढत नाहीये, कोणाशी भांडत नाहीये, मी चिडचिड करत नाहीये.
बरोबर.
या नऊ दिवसामध्ये मी अत्यंत शांत चित्ताने दुर्गादेवीचा नामजप करत आहे.
बरोबर.
जेव्हा अशा पद्धतीने हळूहळू आपण या क्रमाकडे जाऊ, त्या वर्षी किंवा त्यावेळी खरोखरच निश्चितच दुर्गादेवीची भरभरून कृपा आपल्या सगळ्यांनाच मिळणार आहे.
आता नवरात्रामध्ये <clears throat> नऊ दिवस अखंड दीप तेवत ठेवला जातो. मग हा दीप जर मध्येच मंद झाला किंवा काजळीनी धरल्या धरल्यानंतर तो मंद झाला तर अशा वेळी काय करावं?
हो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच महिलांना ना हा भाग माहिती नसतो आणि मग त्यांना असं वाईट वाटत राहतं की दीपाचं खंडन झालंय, कारण तो अखंड नंदा दीप असतो ना आपण म्हणतो.
हा. हा. हो, बरोबर.
तर इथे आपण काय करू शकतो, तर त्या क्षणी म्हणजे वाऱ्यानं विझला, काजळी धरली म्हणून तो दिवा शांत झाला किंवा काहीतरी अन्य कारणाने तो शांत झाला, तर सर्वप्रथम आपण देवीची क्षमा याचना करू शकतो. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सूत्रासाठी काहीतरी पुढचा उपाय आपल्याला सांगून ठेवलेला असतो.
बरोबर.
तर इथे आपल्याला काय सांगितलं की आपण इथे प्रायश्चित्त करायला पाहिजे.
अच्छा.
मग प्रायश्चित्त म्हणून आपण काय करू शकतो, तर त्या दीपदेवतेची, अंबाबाईची क्षमा मागायची आणि एकशे आठ वेळा किंवा एक सहस्त्र आठ वेळा आपण दुर्गा देवीचा नामजप त्या प्रित्यर्थ करायचा की माझ्याकडून असा दिवा शांत झाला, त्याचं प्रायश्चित्त म्हणून मी असं करत आहे.
हा. हा. बरं. हा.
आणि श्री दुर्गा देव्यै नमः हा नामजप करायचा आणि त्यानंतर पुन्हा तो जे काही अडथळे आहेत ते सगळे अडथळे दूर करायचे आणि पुन्हा एकदा तो दीप प्रज्वलित करायचा.
कोणता नाम जप करावा? एवढंच एवढंच. हा. अच्छा. प्रज मग दीप समजा जर तेल कमी पडलं किंवा इतर कारणामुळे तो विझला किंवा एखादं समजा काहीतरी सोयर आलं किंवा सुतक आलं तर अशा वेळी काय करावं?
हा, आता समजा आपल्या घरामध्ये सोयर आणि सुतक आले तर पुन्हा शास्त्राधार आहेच आहे की ज्यांच्याकडे नाहीये सोयर सुतक, मग जोपर्यंत नऊ दिवस आहे जर आपल्याला शक्य असेल तर तो दीप आपण प्रज्वलित ठेवू शकतो.
हा हा. हा. बरोबर.
पण जर का कोणी मदतीला नाहीये, तसं काही उपलब्ध नाहीये, तर त्या दिव्यामध्ये जितकं तेल आहे, जितका वेळ तो चालू राहील तितका वेळ तो चालू ठेवणं आणि त्यानंतर मग सोयर आणि सुतक संपल्यानंतर पुढचे जे उपचार आहेत तर ते आपण असे करू शकतो.
हा. बर. बरोबर बरोबर. तर आज आपल्याकडे मेघमाला जोशी आल्या आणि त्यांनी नवरात्र उत्सवाची विविध सविस्तर माहिती दिली. नवरात्र उत्सवात कोणता नामजप करावा, देवीची पूजा कशी करावी, कुमारिकाचे पूजन कसं करावं, घटस्थापना कशी कशा पद्धतीने करावी, त्याची त्यासाठी लागणारं साहित्य कोणते, अशी विविध माहिती त्यांनी दिली. या काळामध्ये कशा पद्धतीनं उपासना करावी, व्रतवैकल्य करावं, कुमार कुंकुमार्चनाविषयी त्यांनी आपल्याला अधिक माहिती दिली. एकूणच या हा नवरात्र उत्सव अधिक भक्तिमय वातावरणात साजरा व्हावा अशा भावनेतून त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली. ही माहिती आपल्या सर्व प्रेक्षकांना नक्कीच आवडेल यात शंका नाही. या नवरात्र उत्सवाच्या निमित्त सर्व भक्तांना, भाविकांना आणि आमच्या दर्शकांना मनपूर्वक शुभेच्छा.